आपण पाहत आहात KS news Marathi. बोर्गी जिल्हा परिषद शाळेत आदर्श केंद्रप्रमुख व आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाल्याबद्दल महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती वतीने सत्कार करण्यात आला. बोर्गी केंद्राचे केंद्रप्रमुख माननीय MS Patil Jayant स्पंदन आदर्श केंद्रप्रमुख पुरस्कार मिळाल्याबद्दल व आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त झाल्याबद्दल सौ गीता हतळी, सिद्धेश्वर बाबर व सोमशेखर काकनकी यांचा सत्कार करण्यात आला. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी बोर्गी केंद्राचे केंद्रप्रमुख MS Patil यांचा सत्कार शिक्षक समितीचे नेते तमाराय बिरादार यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी समितीचे तालुका उपाध्यक्ष दिलीप शिंदे, सांगली जिल्हा आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त आप्पासाहेब सौदागर, जी जी चेनगोंड, संदीप पाथरूट, हनुमंत हत्तरकी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आप्पासाहेब सौदागर सर यांनी केले, तर आभार संदीप पाथरूट सर यांनी मानले.